आणि नंतर परत न- जरी तुम्ही निवडून आला पुढं पुढचं म्हणजे काय, आमच्या मुलांचं भवितव्य.
बरोबर बरोबर आहे,
आता ही जवान मुलं आहेत ती, त्यांना नोकरीसाठी वगैरे असं आम्हाला साथ द्यावी लागेल तुम्हाला.
बरोबर आहे,
मुलांच्या शिक्षणासाठी कुठं ॲडमिशनसाठी कधी काय लागतंच ना, घरी असते ती.
बरोबर आहे. जीवनात तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. रस्ते तुमचे गटर बिटर हे होत जातात शासनाकडनं, पण मुलांचं भविष्य घडलं पाहिजे, मुलांना अभ्यासिका पाहिजे अभ्यास करायसाठी.
हो रस ते होतच की भविष्य. हा,
बाबा आज बारावी घरी झालं तर मुलांना गायडन्स पाहिजे, मुलांच्यासाठी शिबिरला भरवले पाहिजेत. मोठमोठ्या कंपन्या येतात त्या ठिकाणी येतात, आजही भर बरेच लोक उद्योग आहेत, तरी ते मुलांना आत्ताच्या जगात हा भेटत नाही.
येतात पण नोकऱ्या भेटत नाही त्या मुलांना. आपल्या मराठी लोकांना मागच ठेवते
बरोबर,
म्हणून मराठी लोक, आपली मराठी माणसं जी आहे ती मुलं जी आहे ती आता तरुण, त्यांना बाबा आता नोकरीचं संरक्षण पाहिजे.
माझं विजन तेच आहे. बरोबर आहे, शंभर टक्के आपण करू प्रयत्न, त्यातनं काय अडचण राहणार नाही.
मी रात्री पण तुम्हाला तोच शब्द
नाही,
फक्त मुलांना कसं आहे
सांगितलेला.
सगळ्या बायका आमच्या तुम्हालाच पाठिंबा म्हणजे करणार.
का, मुलांचं कसं आहे का, मुलांचं कसं आहे, शिक्षणाच्या वर नोकरी मिळते. आता तुमचा मुलगा दहावी पास आहे, त्याला पंधरा हजार जॉब मिळणार, त्याची जबाबदारी माझी, कुठं मिळणार एम I D C मध्ये, तो त्यानं केला पाहिजे.
हो.
एखादा शिकलेला त्या बाबा आहे, त्याने टॅली बिली शिकलाय, अकाउंटला आहे, त्याला वीस बावीस हजार पगार मिळू शकतो.
नाही, आता शिकलेलं आहे ती मुलं.
आता कसं आहे, आपल्या अजून सातारा एम I D C एवढी काही पॉवरफुल नाही.
नाही.
उगा तुम्हाला मी आता आलाय मतदार लागायचे म्हणून काही बोलू नका.
नाही, असं नाही, तर कुठे नडलं आता समजा ऍडमिशनसाठी किती पैसे भरावे लागते ते.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. ते लागलं माझ्याकडे. तुमच्या मुलांची कुठली ऍडमिशन अडचण आली तर त्या त्या काळात मी कुठेही तुमचा प्रयत्न करून त्या ठिकाणी जरी आर्थिक आर्थिक त्या शाळेला आहे का, शाळेला पाच पन्नास लाख पंचवीस हजार रुपये एक लाख रुपये डोनेशन देईन, पण माझ्या या दहा वीस मुलांची ऍडमिशन करा.
तुमच्यासारख्याचा शब्द, नुसता शब्द महत्वाचा असतो.
शाळेला काय लागतं, पैसे दिले की ऍडमिशन त्याचा खर्च मी तयार आहे ना. वर्षात एक वेळ खर्च करायचे, सारखा सारखा करायचे का, पण त्यातनं दहावीस मुलांचं भवितव्य घडलं तेवढं तेवढंच आई वडिलांचा मला बी आशीर्वाद मिळणार ना की बाबा ह्या पोरांना आमच्या पोराचं ऍडमिशन केलं.
नाही.
माझं ते विजन अभ्यासिका असेल, मुलांचे व्यायाम जिम असेल, पुन्हा मुलांना अंगणवाडी आपल्या इथे काय काय अंगणवाडी आपल्या दिशेत झालं तर अंगणवाडी बांधल्या, मुलांना त्यात जी शिकायला पाहिजे मिळायला पाहिजे ती मिळ टॅबलेट प्लेट मुलांना मिळायला पाहिजे, ॲडमिट मिळणार अजून.
ती नाही. हो.
त्या गोष्टी विजन आहे आपलं. एक वेळ मग संधी द्यानंतर त्यानंतर काम आपले होतील बरं का, त्यावर काम आपली शंभर टक्के होतील, काळजी करू नका.
दहा मिनिटं मीटिंग चालू आहे, दहा मिनिटं. दहा मिनिटं मीटिंग चालू आहे.
कारण आपण काय युवक आता मी त्यातलंच आहे आणि ही युवा पिढी जी पाहिजे पाठीमाग आहे त्याचं कारण ते की नंदुरबार काहीतरी काम होतील लक्षात घ्या.
मग त्याच्यासाठीच की.
आम्ही करणार काम, फक्त काय असतं संधी आल्याशिवाय काय करू शकत नाही. पण आजही मी सो करतो. आज इथं तुमचं एखादं काम ह्या इथं जरी बाबा तुम्ही आज वीस वर्ष झालं तुम्ही सांगून सांगून ग्रामपंचायत केलं नसेल एखादी गोष्ट पाच पन्नास हजाराचं लाख, ती उद्या म्हणून मी चालू करेन.
बरोबर आहे.
हा म्हणजे का मला इथं काम करायचे, नुसतं कुणी बी येईल खोटं असं देईल मी करतो, पण मी काय म्हणतो उद्या मी चालू करेन.
हो.
मला काम करायचे म्हणून तुम्हाला मी आज द्यायला तयार आहे ना.
त्याचा अर्थ काय नाही, तुम्ही कुठलीही गोष्ट अडचण घेऊ नका. तुमच्या मनात आहे ना ती होणार. पण ह्या पोराला एक बार संधी दिली तर होणार आहे, कारण मी तुमचा मुलगाच आहे, तुमचा भाऊ आहे, लक्षात घ्या.
हो.
या पद्धतीने चालणारा माणूस आहे.
आणि तुम्हाला संधी तर देणारच आम्ही.
हा, मला दारूचं
आता इथली
हो.
दारूचं ह्याचं कसं व्यसन नाही.
तुम्हाला इथली मतं तर तुम्हाला कुठं जात नाही, ती भेटणार आहे ती.
मला फक्त विजन काम आहे, लोकांची सेवा. पण मी चांगलं काम केलं तर मला तुम्ही चांगलं म्हणणार आहे.
चांगलं हो.
उद्या या.